क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची दुधाची शेळी आलेली आहे आपल्या गावरानी आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. काय सांगितलं दादा किंमत याची?
दादा, हिची किंमत आहे छत्तीस हजार.
छत्तीस हजार रुपये किंमत सांगाल तर. पाठ बकरा आहे का याच्या खाली? पाठ बकरा आहे मित्रांनो, छत्तीस हजार रुपये किंमत सांगाल तर. तर किती विधान असेल दादा ही?
ही चौथा येत असेल.
चौथं विधान आहे आणि पाठ बकरा आहे ना याच्या खाली? अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
कमी जास्त होईल ना किंमत? तर मित्रांनो, यांच्यापाशी मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या असतात.
कमी जास्त होऊन जाईल.
चला मित्रांनो, लाईव्ह या आणि अं, पाहू शकता तुम्ही घरी बसले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. बाबा, काय सांगली हो किंमत तिची? होय बाबा, किंमत काय सांगली? बावीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता.
दोन पाठी आहे ना.
दोन पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे.
हा, शेळी कशी आहे का?
गावरान शेळी आहे. गाव कोणतं बाबा तुमचं? गाव कोणतं आहे?
मिरकेल.
मिरखेल का? फोन नंबर माहिती आहे का? फोन नंबर मोबाईल नाही मित्रांनो, पाहू शकता.
आमच्यापाशी मोबाईल असं.
माया आणि बाबा आलेले आहेत बाजारामध्ये शेळी घेऊन. एक नंबर शेळी आहे मित्रांनो.
याचे सांगायचे एकवीस हजार.
सांगायचे मित्रांनो एकवीस हजार रुपये. पाहू शकता, मोठ्या मोठ्या शेळी आहे.
चौदा हजारला मागायले.
चौदा हजार किती?
चौदा हजारला मागायले.
चौदा हजारला का?
हा, शेतकरी मागायले.
चौदा हजारला मित्रांनो मागायला तर. क्वालिटी पाहू शकता, हुंडे अति शेळी मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळी आहे. लाईव्ह पाहू शकता तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. कमी जास्त होईल ना?
कमी जास्त नाही ना.
हा, किती दिवसात लागलेली आहे?
साडे सोळा सुटली.
साडे सोळा हजारात देणार का?
सोळाला त्याला घेणाराला.
किती किती दिवसात लागलेली आता? किती महिने?
दोन महिने लागले.
दोन महिन्याची लागलेली आहे का?
पिले इकडे अकरा हजार.
पिले इकले का अकरा हजार ना?
दोन महिन्याची लागलेली सांगा. त्याला त्याला सांगायची गरज नाही.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
ते अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मोबाईलची हुंडे जाती शेळी आलेली आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. काय सांगली हो किंमत तिची? हा, दोन्हीची वीस हजार का? दोन्हीची वीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. एक बकरा आहे आणि अं, एक नंबर मित्रांनो शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं तुमचं? फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा फोन नंबर.
हो. त्र्याण्णव एकोणसाठ चौवेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ चौवेचाळीस चौऱ्याऐंशी गाभण आहे का खाली आहे आता?
एक महिना झाला.
एक महिन्याची मित्रांनो लागलेली म्हणाल तर. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. बकरा आहे मित्रांनो तिचा, हुंडा तिचा बकरा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, दादा खूप चांगल्या क्वालिटीच्या पाटरा आणलेली आहे. काय दोन्हीचे दोन्हीची काय किंमत आहे? अं, दोन्हीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय सांगली दोन्हीची किंमत?
एकीचे सत्तावीस भाऊ.
एकवीसशे सत्तावीस सत्तावीस हजार रुपये की एक एकीची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, अं, आली की सत्तावीस हजार ना हो?
एकीचे सत्तावीस हिला पाडा वगैरे.
मित्रांनो, याची सत्तावीस हजार रुपये किंमत सांगेल तर पाठ बकरा याच्या खाली. अं, कोणता आहे अलीकडचा काय आहे? हे पाठ बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आणि हिचे काय सांगली आल्या इकडच्या हुंडीची?
साडे पंधरा एक किलो आहे तिला हे.
साडे पंधरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. हिचे एक पिल्लू आहे हिच्या खाली. हे का हे पिल्लू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, कमी जास्त होईल ना किंमत? किती होते ना पहिल्या पहिल्यांदा का दोन?
ही दुसऱ्या नाही, पहिला रो.
मित्रांनो, ही हुंडी पहिल्यांदा आहे आणि दुसऱ्यांदा आहे. तर दादा, फोन नंबर सांग तुझा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांच्यापाशी बारा महिने शेळ्या असतात, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
पिले पहा, शेळी नंबर एक आहे. चांगल्या क्वालिटीची शेळी आहे, जातवान शेळी आहे.
मित्रांनो, पाहू शकता गावरान शेळी आहे.
पिले पहा कसे आहेत, गावरान शेळी आहे.
तर एक नंबर मित्रांनो शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या शॉर्टला एक व्हिडिओ बनवणार आहे मी स्पेशल मित्रांनो.
स्पेशल व्हिडिओ टाका तिथे. घ्या दादा.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तर अं, संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या काय तुम्हाला अं, शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर काय सांगली हो काय काय किंमत तिची? सोळा हजार रुपये किंमत सांगायला. तर गाभण आहे का आता? किती महिन्याची लागलेली आहे? दोन महिन्याची मित्रांनो गाभण आहे म्हणाल तर मित्रांनो, गावरान शेळी आहे ही. तर फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात अठरा सत्याहत्तर सदुसष्ट.
त्र्याण्णव झिरो सात अठरा सत्याहत्तर सदुसष्ट. तर मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय सांगली किंमत तिची? बारा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो, गावरान शेळी आहे. काय सांगली होईची किंमत अलीकडची?
पंधरा हजार
पंधरा हजार. गाभण आहे का पिलीवाली आहे?
नाही, खाली
खाली आहे मित्रांनो, पाहू शकता गाभण आहे. हिचं किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
किती वितान असणार आता ही?
ते हजार रुपयाला कमी द्यायची सांगायची पंधरा, द्यायची चौदा.
हजार रुपयाने कमी द्यायची. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात अठरा सत्याहत्तर सदुसष्ट.
त्र्याण्णव झिरो सात अठरा. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. लाईव्ह तुम्हाला दाखवतो मी घर बसल्या. मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सॉरी, किंमत काय सांगली? किम हा तीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. अं, पिल्ले पाहू शकता, पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे, उस्मानाबादीमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. गाव कोणतं हो तुमचं?
शेंद्रा शेंद्रा.
फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणतीस अठ्ठावन्न सतरा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणतीस अठ्ठावन्न सतरा.
अठ्ठावन्न सतरा.
तर मित्रांनो, पाहू शकता पाठबकरा आहे खाली, पाठबकरा आहे. तर मित्रांनो, पाहू शकता शेतकरी शेळी आहे, दोन पिल्लेवाली आहे, गावरान आहे. तर दादा, काय सांगली किंमत तिची?
शेळी सांगे सोळा हजार.
सोळा हजार का? पाठबकरा आहे का?
दोन्ही पाटी आहे.
दोन्ही पण पाटी आहेत. गाव कोणतं आहे? गाव बाबळगाव का? तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर बावीस
अठ्याहत्तर बावीस झिरो नऊ चाळीस ऐंशी.
चाळीस ऐंशी.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दादा, किंमत कमी जास्त होईल ना? तर किती वितान आहे? किती विलेली आहे?
ही तीन वार आलेली आहे.
तीन वेळा, तीन तीनदा विलेली आहे, तीन वितान आहे शेळी आहे ही. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पाहू शकता. काका काय सांगली हो किंमत दोन्हीची?
दोन्हीचे सांगायला बत्तीस हजार.
दोन्हीचे बत्तीस हजार. गाभण आहेत का दोन्ही पण?
गाबणे आहेत.
किती दिवस घेता विलायला?
आठ दिवसात येतात.
आठ दिवस घेता मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट
बहात्तर पासष्ट
बासष्ट बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट आखरीला.
हा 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 तर मित्रांनो दोन्ही पण गाभण शेळ्या आहेत. आठ दिवस घेता विलायला. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. हा, व्यापारी आहे, जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो उस्मानाबादी शेळी मोठ्या मोठ्या शेळी आलेली आहे आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडक पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. काय सांगली हो किंमत तिची?
त्याचे सांगायला साडे अठरा.
साडे अठरा हजार रुपये किंमत सांगायला. गाभण आहे का आता?
काय म्हण काय तीन महिनेच लागलेली.
किती महिने लागलेली आहे? तीन महिने लागलेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणऐंशी छत्तीस दहा.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोण एकोणऐंशी छत्तीस दहा.
एकोणऐंशी छत्तीस दहा.
तर किंमत कमी का जास्त होईल ना किंमत?
होईन होईन.
तर मित्रांनो व्यापारी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता. शेळीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर शेळी आहे, उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो, लांब कानाची शेळी आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, गाभण शेळी आहे. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये अं, शेळ्याची पिल्ले बारके आलेले आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहेत. तर काय किंमत सांगतात पाहूया. लहान लहान पिल्ले आहेत मित्रांनो, शेळ्याचे आहेत.
वो पटाएगी.
तर लावूया मित्रांनो, पाहूया काय किंमत सांगतात. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेळ्याचा बाजारभाव काय आहे तर आपल्या चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चार हजार रुपये एक पिलू म्हणाल तर कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगता का दादा? नंबर नाही म्हणून मित्रांनो, नाही तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला असता.
पस्तीस हजार.
पस्तीस हजार किंमत सांगायची. दोन पिल्ले आहेत त्याच्या खाली.
हो, दोन पिले पाठ बकरा.
पाठ बकरा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर दादा किती वितान असेल शेळी?
हे तीन वेताची आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव. कमी जास्त किंमत होईल ना?
हम्म हो, होईन, कमी जास्त होईल.
कमी कमी जास्त किंमत होईल मित्रांनो. आड्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. आणि अळणी यांनी कमेंट केलेली आहे, म्हैस बाजार दाखवा. ठीक आहे तुम्हाला.